आणि बुलेटिनच्या सुरुवातीलाच महत्त्वाची बातमी पालकमंत्रीपदासंदर्भातली. रायगड आणि नाशिक पालकमंत्रीपदाचा तिढा अजूनही सुटलेला नाहीच आहे. दोन्ही उपमुख्यमंत्री दिल्लीमध्ये साहित्य संमेलनाच्या निमित्तानं गेलेत. अद्यापही दोन्ही उपमुख्यमंत्री दिल्लीतच आहेत. त्यामुळे दिल्लीच्या दरबारात पालकमंत्रीपदाबाबतचा प्रश्न आता तरी मार्गी लागणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. कारण हा प्रश्न चर्चेला जाऊन तिढा सुटणार का हेही पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. त्यामुळे रायगड आणि नाशिकच्या पालकमंत्रीपदासंदर्भात अजूनही तिढा तसाच आहे. हा तिढा सुटता सुटत नाहीये आणि या संदर्भात आता दिल्लीमध्ये काही तोडगा निघतो का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या निमित्तानं खरं तर आपण पाहिलं होतं मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्री हे दिल्लीमध्ये होते आणि याच वेळेला हा मार्ग काहीतरी निघेल, प्रश्न सुटेल असं वाटत होतं. मात्र तरीही पालकमंत्रीपदासंदर्भात अजूनही कोणताच निर्णय झालेला नाहीये. अजूनही राष्ट्रवादी आणि शिंदे गटामध्ये तसंच भाजपमधला म्हणजे तिघांमधला हा वाद कायम आहे. अधिक माहिती घेऊयात, सागर कुलकर्णी आमचे प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. सागर, कधी नेमका तिढा सुटणार आहे, दिल्लीमध्ये काही होऊ शकतं का?
वास्तविकतेत एका बाजूला वारंवार दोन्ही पक्षाचे नेते म्हणजे राष्ट्रवादी आणि दुसरीकडे शिवसेना या दोन्ही पक्षाचे नेते सांगतायत की या संदर्भातला लवकर तिढा सुटला जाईल, पण तूर्तास तरी जवळपास 1.5 महिने झाले या विषयाची फक्त चर्चा सुरू आहे. मुख्यमंत्री जे आहे ते अंतिम निर्णय घेणार आहेत असं वारंवार दोन्ही नेत्याचे उपमुख्यमंत्री सांगतायत. दोन्ही उपमुख्यमंत्री हे दिल्ली दरबारी होते, पण तरी देखील त्यांच्याकडे दुसरीकडे दाद मागण्याचा पर्याय दिसत नाही. यामुळे पालकमंत्रीपदाचा अंतिम निर्णय अखेर देवेंद्र फडणवीस हेच घेतील आणि तोच मान्य करावा लागेल असं जवळपास संकेत दिसून येत आहेत. वारंवार म्हणजे आपण पाहिलं तर उदय सामंतांची सुद्धा भाषा आहे की पुढच्या 2 ते 3 दिवसात सुटेल, 2 ते 3 दिवसात सुटेल असं फक्त सांगितलं जातं. मात्र प्रत्यक्षात याबाबतचा तोडगा निघताना दिसत नाही आणि कदाचित एकनाथ शिंदेंना जसा हवाय तसा तो तोडगा सुटण्याची तूर्तास तरी स्थिती दिसत नाहीये. यामुळेच कदाचित मुख्यमंत्र्यांनी याबाबतचा अंतिम निर्णय घेतलेला नाहीये. एका बाजूला अजित पवार रायगडसाठी आग्रही आहेत, तर दुसरीकडे एकनाथ शिंदे हे देखील वारंवार प्रयत्न करताना दिसून येत आहेत, पण तोडगा मात्र निघताना दिसत नाहीये.
नक्कीच, मात्र हा तोडगा निघणं अर्थातच गरजेचं असणार आहे. येत्या काळात साधारण कधीपर्यंत हा तोडगा पूर्णपणे निघू शकेल, काही अंदाज? सागर, साधारण कधीपर्यंत तोडगा निघू शकेल या संदर्भातला काही अंदाज बांधला जातोय का? काही राजकीय वर्तुळातनं या संदर्भातल्या काही बातम्या समोर येत आहेत का?
वास्तविकतेत मुळात एका बाजूला प्रयत्न जे आहेत ते सुरू आहेत, मात्र शिंदेंना कुठल्याही परिस्थितीत रायगडचा शब्द हवा आहे, कारण की भरत गोगावले यांच्यासाठी तिथे प्रतिष्ठा सुरू आहे. दुसरीकडे अजित पवारांची प्रतिष्ठा पणाला लागली, कारण की तटकरे यांना तिथे कायम ठेवायचं आहे आदितीला आणि आपला शब्द दिल्ली दरबारी मान्य आहे हे देखील दाखवायचं आहे. अशा परिस्थितीत राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी मात्र याच्याबाबतचा अंतिम निर्णय तुर्तास तरी घेतलेला नाही. प्रश्न असा उपस्थित राहतो की कदाचित मुख्यमंत्र्यांचा एक तोडगा जो NDTVला समोर माहिती मिळते त्यानुसार कदाचित तटकरे किंवा गोगावले यांच्याशिवायच एक पर्याय हा उपलब्ध असावा जो रायगडसाठी असावा, अशा स्वरूपाचा एक प्रस्ताव मांडला जाण्याची शक्यता आहे.
नक्कीच
जर असा प्रस्ताव मान्य झाला तर त्यातून तोडगा निघेल, अथवा आदित्य तटकरे याच कायम पालकमंत्री राहतील आणि सहपालकमंत्री म्हणून कदाचित शिंदेच्या जे गोगावले इच्छुक आहेत त्यांच्याकडे एक दिला जावा असा एक दोन स्वरूपाचे प्रस्ताव आहेत. पण या दोन्हीवर एकमत होत नाहीये, यामुळेच तोडगा निघत नाहीये.
नक्कीच नक्कीच
मुख्यमंत्र्यांच्या वतीने प्रयत्न केले गेले होते यापूर्वी मध्यस्थी करून, पण तोडग्याला दोन्हीही बाजूंनी प्रस्तावाला मंजुरी दिली गेली नाही. यामुळेच कदाचित जो संबंधित विषय आहे तो वेट अँड वॉचच्या स्वरूपामध्ये ठेवलेला गेलेला आहे. तात्काळ कुठल्या
नक्कीच नक्कीच. आणि या संदर्भातला निर्णय जो आहे तो लवकरच होईल. तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी सागर.